नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Gajanan Nagpure, area sales manager, Vidarbha आणि मराठवाडा. आज आपण अनंत जवंजाळ यांच्या शेतामध्ये आलो आहे, जे अचलपूर तालुक्यातील बोरगाव दुरी, अमरावती जिल्ह्यात येथील आहे. तर आज आपण बघतोय त्यांच्या प्लॉटचं हार्वेस्टिंग आहे आणि त्यांनी आपली आरडोर सीडची विजय नावाची व्हेरायटी लावली होती. त्या संदर्भात माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी आरडोर सीडची विजय व्हेरायटी ही लावलेली आहे. ही ॲक्च्युली थंडीची व्हेरायटी आहे आणि व्हेरायटी खूप छान आहे. आणि याच्यामध्ये मला ॲक्च्युअलमध्ये कसं आहे की हा जो माझा प्लॉट आहे हा सत्तर दिवसामध्ये हार्वेस्टिंगसाठी येऊन गेलेला आहे आणि त्याच्यामध्ये मला याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम केलेला नाही आहे. नाही काही क्रॅकिंग गेलेले आहे किंवा काही अळीचा प्रादुर्भाव पण नाही झालेला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर याची जे साईज आहे ती साईज तुम्ही बघू शकता, याची साईज दोन किलोपासनं तर सहा किलोपर्यंत आहे. आणि कलर पण तुम्ही बघू शकता कसा आहे, हे आहे.
तसंच तुम्ही साहेब, अनंत साहेब, या व्हेरायटी संदर्भात जी हिवाळ्यामध्ये ज्या ज्या क्रॅकिंगच्या समस्या किंवा विल्टिंगच्या समस्या आहेत त्या तुम्हाला इथे या व्हेरायटीमध्ये जाणवल्या का?
नाही, त्या याच्यामध्ये नाही जमलं मला.
अच्छा, म्हणजे आपण बघताय की साहेबांनी सांगितलं की विल्टिंग तसंच जी क्रॅकिंगची समस्या किंवा वेल बसणं अशा ज्या समस्या या व्हेरायटीमध्ये त्यांना आल्या नाही. आणि या व्हेरायटी संदर्भात आपण बघतोय की याची गर पण चांगला आहे, किपिंग क्वालिटी पण चांगली आहे आणि आपण बघताय की आता माल हार्वेस्ट होत आहे. तसं आपल्याला किती एकरी उत्पन्न होईल असं वाटते अनंत साहेब?
मी माझा अंदाज वीस ते पंचवीस टनापर्यंत माझी अपेक्षा आहे.
वीस ते पंचवीस टनापर्यंत अपेक्षा आहे. तर आज त्यांचं हार्वेस्टिंग आणि त्यांना अपेक्षा आहे की वीस ते पंचवीस टनापर्यंत, आणि त्यांचा माल नैनितालला चाललेला आहे आणि व्यापारी बंधू पण आहे आपल्यासोबत.